नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज सव्वीस जून दुपारचे एक वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा सव्वीस जून आणि सत्तावीस जूनचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर बंगालच्या उपसागरावर या भागात एक चक्राकार हवेची स्थिती आता सक्रिय झालेली आहे. या चक्राकार हवेच्या स्थितीमुळे आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं की याचा इफेक्ट, या चक्राकार हवेचा इफेक्ट विदर्भात जाणवणार आहे अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस जून रोजी. या तीन दिवसात काही भागात हलका मध्यम विदर्भात तर काही भागात जोरदार पावसाची शक्यता अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस जून रोजी या चक्राकार हवेच्या स्थितीमुळे राहील. याच्यानंतर अरबी समुद्रात या भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. आता ही चक्राकार हवेची स्थिती हळूहळू पुढे जायला लागलेली आहे उत्तर दिशेने. जशी जशी ही पुढे जाईल तशी कोकण किनारपट्टी आणि मुंबई विभागात मान्सूनचा जो वाऱ्याचा फ्लो असतो हा वाढेल, ढगांची निर्मिती वाढेल आणि किनारपट्टीवर तसेच पश्चिम भागात, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा पश्चिम भाग आणि उत्तर महाराष्ट्राचा पश्चिम भाग या भागात पावसाची तीव्रता याच दिवसात अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस जून रोजी वाढण्याचा अंदाज आहे. उर्वरित उत्तर भारतात पंजाबपासून पूर्व भारतापर्यंत एक ट्रफ लाईन म्हणजेच कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. याच्यामुळे दिल्ली, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, पश्चिम बंगालचा उत्तर भाग तसेच मध्य प्रदेश या भागातून मेघगर्जनेसह पाऊस, जसा आपल्याकडे वळीव पडत असतो त्या प्रकारचा पाऊस सध्या त्या भागात चालू झालेला आहे आणि आजसुद्धा या भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा सव्वीस जूनचा हवामान अंदाज पाहूया, जिल्हा वाईज, त्याच्यानंतर तालुका वाईज आणि त्याच्यानंतर सत्तावीस जूनचा. तर आजचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज किनारपट्टीवर आणि या दोन जिल्ह्यातून राहील. उर्वरित रायगड या जिल्ह्यात सुद्धा काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी आजसाठी सव्वीस जूनसाठी राहतील. मुंबई, पालघर, ठाणे या तीन जिल्ह्यात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजे सव्वीस जूनसाठी आहे. याच्यानंतर नाशिकचा जो घाटभाग आहे, पश्चिम घाटभाग, पुणे पश्चिम घाटभाग, सातारा पश्चिम घाटभाग, कोल्हापूर पश्चिम घाटभाग या घाटभागात काही भागात हलक्या मध्यम सरी तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी आजसाठी सव्वीस जूनसाठी सक्रिय राहतील. नाशिकचा मध्यवर्ती भाग, पुणे मध्यवर्ती भाग तसेच पूर्व भाग, सातारा मध्यवर्ती पूर्व भाग आणि सांगली जिल्हा या भागात हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी आजसाठी सव्वीस जूनसाठी अधूनमधून येत राहतील. असं काही नाही की हा पाऊस या भागात सार्वत्रिक असा असेल, कुठेतरी हलक्या मध्यम सरी पावसाच्या रिमझिम सरी आजसाठी सक्रिय राहतील, जोरदार पावसाची शक्यता नाही आहे. यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, नगर, छत्रपती संभाजीनगर हा जो मधला पट्टा आहे सर्व या पट्ट्यातून दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. पण हा पाऊस जो आहे या भागात सार्वत्रिक असा नसेल. आता सार्वत्रिक हा शब्द मी प्रत्येक व्हिडिओमध्ये का वापरत असतो? तो उदाहरणार्थ मी समजा आज सांगितलं की सातारा जिल्ह्यात आज थोड्याफार क्षेत्रासाठी सार्वत्रिक असा पाऊस नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज आहे. त्याचप्रमाणे फलटण तालुक्यात आज पाऊस होतो थोड्याफार क्षेत्रासाठी, तसेच खंडाळा तालुक्यात काहीच पाऊस नसतो. त्याच्यानंतर वाई तालुक्यात थोड्याफार क्षेत्रासाठी पडतो. पण सातारा जिल्ह्यात आपण अंदाज दिलेला असतो की थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज आहे. त्याचप्रमाणे हा पाऊस थोड्याफार क्षेत्रासाठी राहतो, फलटण तालुक्यात असतो, वाई तालुक्यात नसतो, तसेच खंडाळा तालुक्यात काहीच पाऊस नसतो. त्यासाठी आपण सार्वत्रिक हा शब्द वापरत असतो. त्याचप्रमाणे या भागात सार्वत्रिक असा पाऊस आजसाठी नसेल. तसेच गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा या पट्ट्यातून तशाच परिस्थिती पावसाची शक्यता आहे. थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता रात्रीच्या वेळी आजसाठी राहील. मधला जो पट्टा आहे यवतमाळ, नागपूर, वर्धा, अमरावती, बुलढाणा या भागात विशेष पावसाचा अंदाज आजसाठी नाही आहे. याच्यानंतर तालुका वाईज जर आजचा हवामान अंदाज सव्वीस जूनचा जर पाहायचा गेला तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ, सावंतवाडी, कणकवली, वैभववाडी या तालुक्यातून काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय राहतील. रत्नागिरी जिन जिल्ह्यात राजापूर, लांजा, संगमेश्वर, चिपळूण, खेड, गुहागर, दापोली, मनमाड या तालुक्यातून सुद्धा काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी सक्रिय राहतील. रायगड जिल्ह्यात मानगाव, महाड, म्हसाळा, रोहा, सुधागड तसेच पेण, खानापूर, पनवेल, कर्जत या पट्ट्यातून काही भागात हलका मध्यम तर काही भागात रिमझिम पावसाची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर या भागातून मागाशी सांगितल्याप्रमाणे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. नाशिकचा पश्चिम घाटभाग, सुरगणा, दिंडोरी तसेच पैण, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, पुण्याचा पु पश्चिम घाटभाग, मावळ, मुळशी, भोर, वेल्हे, पुणे पुणे सिटी, मध्यवर्ती भाग पुण्याचा सासवड, बारामती, इंदापूर. याच्यानंतर सातारा जिल्ह्यात महाबळेश्वर, वाई, याच्यानंतर खंडाळा, सातारा, पाटण, कराड, फलटण, दहिवडी, खटाव, शाहूवाडी, बावडा, राधानगरी, गडहिंग्लज, आजरा, चंदगड तसेच कोल्हापूरचे शिरोळा, कणवीर आणि सांगली जिल्ह्यातील हे सर्व तालुके या भागातून रिमझिम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. असं काही नाही की या भागात जोरदार पावसाची शक्यता आहे, असं काही नाही आहे. थोड्याफार क्षेत्रासाठी रिमझिम पाऊस किंवा एका दुसरी जोरदार पावसाची सर आजसाठी या भागातून राहील. उर्वरित मागाशी सांगितल्याप्रमाणे हा जो भाग आहे या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. सार्वत्रिक असा पाऊस या भागातून आजसाठी नसेल.
तर हा झाला आजचा सव्वीस जूनचा तालुका वाईज आणि जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला सत्तावीस जूनचा, तर उद्यापासून मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या किनारपट्टीवर काही भागात जोरदार पावसाच्या सरी तर काही भागात हलका मध्यम पावसाचा अंदाज या पट्ट्यातून राहील. पण ॲक्टिव्हिटी उद्यापासून वाढण्याचा अंदाज आहे. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात पावसाचा अंदाज थोडाफार जास्त दिसत आहे. पावसाची शक्यता उद्यापासून जास्त राहील. नाशिक पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग या भागात सुद्धा जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून या भागात येत राहतील. मध्यवर्ती भाग नाशिकचा, पुणे, सातारा, सांगली या भागात रिमझिम पावसाचा अंदाज. मधल्या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज जसा सांगितला आहे तसाच नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, सोलापूर, लातूर, परभणी, याच्यानंतर हिंगोली, नांदेड, यवतमाळ, गडचिरोली, वाशिम, अकोला या भागात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जना व थोडाफार पाऊस उद्यासाठी होऊ शकतो. उर्वरित अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या पट्ट्यातून विशेष पावसाचा अंदाज उद्यासाठी दिसत नाही आहे. झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. विशेष पाऊस नाही किंवा थोड्याफार क्षेत्रासाठीच होऊ शकतो, सार्वत्रिक असा नाही. तर हा झाला आपला सव्वीस आणि सत्तावीस जूनचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी सव्वीस जूनसाठी रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यात मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तसेच मुंबई, ठाणे, पुणे, सातारा, सिंधुदुर्ग या भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नगर, सांगली, सोलापूर या भागातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तर हा होता सव्वीस आणि सत्तावीस जूनचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.